माझ्या अंगावर हात ठेवतो?
बरं, सॉरी ताई, मी काही नाही वाईट काही नाही केलं.
अरे मी आता आहे म्हणून.
अहो, मी काही नाही केलं, फक्त मला.
हा? दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं?
बरं, सॉरी ना ताई.
काय केलं असतं? का सॉरी? का सॉरी? तू दारू पिऊन आलाच कसा?
याच्या पुढे नाही होत. बरं, सॉरी.
10 रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतो तू?
अहो, नाही हो.
हा? नाही हो. तुला काय वाटलं, माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू देईल?
अहो, नाही हो ताई.
हा? हात काढ. दत्त महाराज म्हणतो ना तू, आता पूजा करून आलाय ना, प्रसाद आहे ना तुझ्या हातात. कुठे हात लावला तुम्हाला?
बरं, सॉरी म्हणलं.
कुठे हात लावला?
सॉरी म्हणलं ना.
हा?
सॉरी म्हणलं, पाया पडतो.
तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन आलेला आहे.
बरं, सॉरी.
गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे?
बरं, सॉरी म्हणलं ना.
हा, बरं, आला तर आला.
याच्या पुढे नाही होत.
मी जागीर तुझ्या बापाची? तुझी जागीर आहे? हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई.
हा? कुठे हात लावला?
अहो, मी फक्त
सरका म्हटला, सरका म्हटलं तुम्हाला.
अहो, काय ताई?
काय ताई काय?
ताई, सॉरी म्हणलं ना.
हा? हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं, सॉरी.
हात काय लावला तू माझ्या अंगाला?
अहो, मी जरा धुनकेमध्ये होतो, सॉरी.
धुनकी उतरव तुझी, उतरव धुनकी आत्ता.
बरं, हा ना, सॉरी म्हणलं ना ताई.
हा? तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लावले, हे वळण लावले. वय काय तुझं?
बस ना ताई.
हा?
बरं, सॉरी ताई. दीदी, दीदी, माझी आई, सॉरी.
हा?
बस, याच्या पुढे नाही होणार.
का
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
दारू?
बरं, सॉरी, ह्याच्या पुढे.
अहो, तो कोणाला त्रास देत नाही म्हणला.
हा? काय कोणाला त्रास देत नाही? मला झाला आता त्रास त्याचं काय?
मग मार, मी बोललो ना.
काय बोलले तुम्ही?
बरं, सॉरी, ह्याच्या पुढे नाही होईल ताई. आई शपथ नाही.
हो ताई, आम्ही असं नाही बोलू शकत.
तुम्हाला अहो दादा, तुम्ही इथे बस एक मिनिट. ह्या लहान लहान पोरी आहे. छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही?
खेळल्यावर आम्ही सोडत नाही, लक्षात घ्या.
हा? पण छेडायची वाटच का बघायची?
अहो, मी ताई, मी तुम्हाला
चौकीत घ्या गाडी, चला.
हा? का बघायची? घ्या चौकीत गाडी.
हा, घ्या चौकीत.
चल चौकीत.
ताई, ऐका ना, ऐका ना.
चल चल. या लहान लहान पोरी आहे.
सॉरी म्हणलं ह्याच्या पुढं बघ.
चल चल.
ऐका ना.
ह्याच्या पुढे मी चान्सच काय देऊ तुला?
ऐका ना ताई, तुमच्या पाया पडतो.
अख्ख्या पोरींना मारायला लावेल तुला मी आता. चौकीत गाडी घ्या.
घ्या चौकीत गाडी रे.
गाडी चौकीत घ्या.
काय
हात.
मनामध्ये पाप आणलंय.
मनात पाप आणला, मला हात लावला, हात लावला आणि मनात पाप म्हणतो.
अरे गपची आता तरी तोंड बंद ठेव ना.
काय बोलायचं?
हा?
इतक्या वेळ गप बसला होता ना थोड्यासाठी.
सॉरी म्हणला ना ताई.
हा,
काय बोलायचं आता?
तिथं कुठं थोपतो? काय उडायला लागला आता?
अरे दादा, अरे मी काय नाही म्हणलं, फक्त.
गप बसला होता म्हणून मी गप बोललो नाही काय. चिटकायचं काय?
डायरेक्ट त्या तिथे हात ठेवून उठला डायरेक्टली तू.
तिथं थुकतोय आता. तू गप बसला होता. अरे चिकण्या कसली सांगतो तू? गप बसला होता, मी काय बोललो का तुला? नाटक करतो होय. हे साम्या, चौकीला घे गाडी.
कुठे सोडतो?
लहान लहान पोरी इथे हा?
ताई.
गप! काही म्हणायची लायकी नाही हा तुझी.
बोलू नको रे, गप गप.
लायकी नाही, असे दात पाडेल ना तुझे.
हा, उतरली पाहिजे आणि परत दारू पिऊन गाडीत आलं नाही पाहिजे.
ही अशी लायकी करेल ना तुझ्या बायकोला पण हात लावायच्या लायकीचा राहणार नाही तू.
तुम्हाला सोडणार ना पाहिजे तिथं. थांबा की जरा, त्या लेडीजचं काहीतरी ऐका काय सांगते ते. आम्हाला हाऊस आली तिकडे चौकीला न्यायला. काय चाललंय तुमचं? काय चाललंय? बाईला सपोर्ट करायचं तुम्ही आम्हालाच हे करता काय?
माहिती मला, सांगू नको.
ए, पड जरा.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.